आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राबोडी ठाणे इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन. ठाणे राबोडी बजरंग दल पुरस्कृत श्रीराम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, राबवडीचा राजा आणि अपोलो हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सरस्वती विद्यालयात मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शिबिरात 300 नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी करून घेतली. या आरोग्य शिबिराचं आयोजन आमदार माननीय संजय केळकर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक आणि स्थानिक नगरसेवक मिलिंद पाटणकर यांनी हजेरी लावली होती. या आरोग्य शिबिरास नेत्र तपासणी, संपूर्ण शरीर तपासणी, ECG आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन अशा विविध आरोग्य तपासण्यांचा समावेश करण्यात आला. श्रीराम गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, योगेश भोईर, दिलीप कंकाळे, सुरेश पाटील, प्रवीण रानडे, शरद बिराजदार, योगेश भुजबळ, अभिषेक आणि उत्सव समितीचे अध्यक्ष साईराज पराडकर तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचं यशस्वी आयोजन मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे शक्य झाले. आरोग्य शिबिरामुळे नागरिकांना मोफत तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याचा लाभ मिळाला. या उपक्रमामुळे आरोग्य जागरूकता वाढली असून स्थानिक पातळीवर नागरिकांना आरोग्य तपासणीची संधी उपलब्ध झाली. या आरोग्य शिबिरामुळे नागरिकांमध्ये आरोग्यविषयक महत्त्वाची जागरूकता निर्माण झाली.
श्रीराम श्री गणेशोत्सव मंडळ हे खूप जुनं मंडळ राबोडीचं आहे. राबोडीचा राजा म्हणून गणेशोत्सव हा महाराष्ट्रात इथला गणेशोत्सव नावारूपाला आला आहे. त्यांनी सेवाभावी उपक्रम म्हणून आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे अपोलो हॉस्पिटलच्या बरोबर टायअप करून. आणि राबोडीसारख्या भागामध्ये विविध उत्पन्न गटामधली लोकं राहतात आणि मला खात्री आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या आरोग्य शिबिराचा त्यांना लाभ होईल. कारण की चष्म्यापासून ते ECGपर्यंत विविध प्रकारच्या आरोग्य तपासण्या पण आहेत आणि पुढच्या फॉलोअपसाठी देखील त्यांना डिस्काउंट कार्ड जे आहे ते दिलं जातं आहे. आणि या अशा प्रकारच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सेवेचं काम देखील करण्याचा हा एक प्रकारे हा चांगला आणि मोठा संदेश आमच्या या मंडळातल्या कार्यकर्त्यांनी दिला.
बजरंग दल पुरस्कृत गणेशोत्सव मंडळातर्फे हा जो उपक्रम इथे केलेला आहे त्याला भारतीय जनता पक्षाच्या मध्य मंडळाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं योगदान लाभलेलं आहे. अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून इथे जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्यामध्ये राबोडीतल्या सर्वसामान्य सगळ्या नागरिकांपर्यंत ही सेवा उपलब्ध झालेली आहे. इथे केवळ चेकिंग होणार नाहीये तर त्याच्या पुढच्या ज्या काही चाचण्या आहेत त्यांच्यासाठी देखील मदत केली जाणार आहे. मी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानते आणि त्यांचं अभिनंदनही करते की त्यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने एक खूप चांगला लोकोपयोगी असा उपक्रम त्यांनी आज सुरू केलेला आहे. आमचे सगळे कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष आमचे दिलीप कंकाळजी असतील, सुरेश पाटील असतील, राजू पाटील असतील किंवा योगेश भोईर असतील, त्याचबरोबर आमचे बिराजदार कुटुंबियांचं तर अनेक वर्षांचं या सगळ्या भागामध्ये योगदान आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचेच मला असं वाटतं की त्यांनी जो एक लोकसेवेचा वारसा घेतलेला आहे तो घेऊन पुढे जाण्याकरता उत्तमोत्तम असे उपक्रम ते राबवत असतात. त्यांचं पुन्हा एकदा मी सगळ्यांचं अभिनंदन करते. जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा असं तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन देखील करते.
श्रीराम गणेशोत्सव मंडळ बजरंग दल पुरस्कृत आणि अपोलो हॉस्पिटल यांच्या दोघांच्या विद्यमाने इथे मोठं आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे राबोडीकरांसाठी. सगळ्या प्रकारच्या टेस्ट येथे होणार आहेत आणि नंतर 25% जे काही क्रिटिकल आजार असतील त्यांना जर ट्रीटमेंट घ्यावी लागली तर 25% त्यांना अपोलो हॉस्पिटलमध्ये डिस्काउंट पण मिळणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्याच कार्यकर्त्यांचं खूप अभिनंदन. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे बजरंग दल म्हटलं की सगळे लोक प्रचार करत असतात की बजरंग दल म्हणजे काय, आता हल्ली जातीय संघटना झाली आहे फक्त गायी वाचवण्यासाठी, तर तसं नाही आहे. बजरंग दल पुरस्कृत हा राबोडीतला हा जो गणपती आहे गेली 35 वर्ष असे सामाजिक काम करतोय गणेशोत्सवाच्या निमित्ताने आणि निश्चितपणे हे त्या लोकांसाठी दिशादर्शक आहे की बजरंग दल हे सामाजिक कार्यात जास्त पुढे असतात आणि बाकीचं काम ते हिंदू धर्मासाठी म्हणून किंवा हिंदू धर्मातल्या ज्या परंपरा आहेत त्या सांभाळण्यासाठी म्हणून करत असतात. त्यानिमित्ताने मी निश्चितपणे राजू पाटील, सुरेश पाटील, योगेश भोईर, दिलीप कंकाळे सगळ्यांचंच आनंद वावळ सगळ्यांचंच मी अभिनंदन करेन की हे उपक्रम गेली अनेक वर्ष चालू आहेत आणि पुढेही चालू राहतील निश्चितपणे अशी खात्री आहे. धन्यवाद.